मांदियाळी उपस्थित होती. श्रीराम लल्लाच्या मंदिरावर फडकवलेला हा धर्मध्वज हा केवळ ध्वज नाही तर भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा ध्वज आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामराज्याचा संकल्प अधोरेखित केला. धर्मध्वज फडकवल्यानंतर अयोध्येत संबोधित करताना ते बोलत होते. आज संपूर्ण भारत आणि जग राममय आहे. अनेक वर्षांचे घाव भरत आहेत, वेदना शमत आहे आणि अनेक स्वप्नांची पूर्ती आणि संकल्प सिद्धी होत आहे असं सांगत ही अनेक दशकांच्या यज्ञाची पूर्णाहुती असल्याचं पंतप्रधान म्हणाले. हा धर्मध्वज रामराज्याचं प्रतीक आणि संकल्प असून येत्या काळात आणि सहस्त्र शताब्दीपर्यंत हा ध्वज प्रभू रामाच्या आदर्शांचा आणि तत्वांचा उद्घोष करेल, सत्यमेव जयतेचा आवाज होईल, प्रभू श्रीरामाची प्रेरणा मानवजातीपर्यंत पोहोचवेल, तसंच कर्म, कर्तव्य आणि संकल्पांची आठवण करून देईल असं मोदी म्हणाले.
ये धर्म ध्वजा केवल एक ध्वजा नहीं, ये भारतीय सभ्यता के पुनर्जागरण का ध्वज है। इसका भगवा रंग, इस पर रचित सूर्यवंश की ख्याति, वर्णित ओम शब्द और अंकित कोविदार वृक्ष राम राज्य की कीर्ति को प्रतिरूपित करता है। ये ध्वज संकल्प है, ये ध्वज सफलता है, ये ध्वज संघर्ष से सृजन की गाथा है, ये ध्वज सदियों से चले आ रहे स्वप्नों का साकार स्वरूप है। ये ध्वज संतों की साधना और समाज की सहभागिता की सार्थक परिणति है।
आपला राम भावनांशी जोडला आहे, मतभेदांशी नाही असं सांगत राम म्हणजे आदर्श आणि मर्यादा, राम म्हणजे सर्वोच्च जीवनचरित्र, धर्मपथावर चालणारा व्यक्तिमत्व आणि जनतेच्या सुखांना सर्वोपरी ठेवणं म्हणजे राम आहे.
साथियों, आने वाली सदियों और सहस्त्र शताब्दियों तक
विवेक आणि ज्ञानाची पराकाष्ठा असणाऱ्या आपल्या आतील रामाला जागवलं पाहिजे असं मोदी म्हणाले.
ये धर्म ध्वज प्रभु राम के आदर्शों और सिद्धांतों का उद्घोष करेगा। ये धर्म ध्वज आह्वान करेगा, सत्यमेव जयते नानृतम, यानी जीत सत्य की ही होती है, असत्य की नहीं।
हम एक जीवंत समाज है, हमें दूरदृष्टि के साथ ही काम करना होगा। हमें आने वाले दशकों, आने वाली सदियों को ध्यान में रखना ही होगा। और साथियों, इसके लिए भी हमें प्रभु राम से सीखना होगा। राम यानी आदर्श, राम यानी मर्यादा, राम यानी जीवन का सर्वोच्च चरित्र, राम यानी सत्य और पराक्रम का संगम, धर्म पथ पर चलने वाला व्यक्तित्व। राम यानी जनता के सुख को सर्वोपरि रखना, राम यानी धर्म और क्षमा का दरिया, राम यानी ज्ञान और विवेक की पराकाष्ठा, राम यानी कोमलता में दृढ़ता, राम यानी कृतज्ञता का सर्वोच्च उदाहरण।
आपल्या देशाला पुढे जायचं असेल तर आपल्या संचिताचा अभिमान बाळगावा लागेल. अयोध्या ही अशी भूमी आहे जिथे आदर्श आचरणाला रूपांतरित होतात. श्रीराम मंदिराचा हा भव्य दिव्य परिसर भारताच्या सामूहिक शक्तीच्या जाणीवेचं ठिकाण बनतो आहे, असं ते म्हणाले.
विकसित भारत बनाने के लिए भी समाज की इसी सामूहिक शक्ति की आवश्यकता है। मुझे बहुत खुशी है कि राम मंदिर का दिव्य प्रांगण भारत के सामूहिक सामर्थ्य की भी चेतना स्थली बन रहा है। ये मंदिर हमारी आस्था के साथ साथ मित्रता, कर्तव्य और सामाजिक सद्भाव के मूल्यों को भी शक्ति देते हैं।
रामापासून राष्ट्रापर्यंत या संकल्पाच्या माध्यमातून येत्या 1000 वर्षांसाठी भारताचा पाया बळकट करायचा आहे. वर्तमानासोबतच भावी पिढ्यांचा देखील विचार करायचा आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या 11 वर्षात समाजातल्या सर्व घटकांना केंद्र सरकारनं विकासाच्या केंद्रस्थानी ठेवलं आहे, असं सांगत जेव्हा देशातली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वर्ग, प्रत्येक क्षेत्र सक्षम होईल तेव्हाच संकल्पाच्या सिद्धीत सर्वांचा हातभार लागेल आणि सर्वांच्या प्रयत्नांमुळेच 2047 मध्ये जेव्हा देश स्वातंत्र्याच्या शताब्दी उत्सव साजरा करेल तोपर्यंत आपल्याला विकसित भारताची उभारणी करायची आहे, असं पंतप्रधान म्हणाले. इतकी वर्ष रामत्वाला नाकारणं ही गुलामगिरीचीच मानसिकता आहे आणि आमचं सरकार गुलामगिरीची प्रतीकं नष्ट करत आहे, असं सांगत येत्या 10 वर्षात भारताला गुलामीच्या मानसिकतेपासून पूर्णपणे मुक्त करणार असल्याचा संकल्प पंतप्रधानांनी जाहीर केला.
मेकालेच्या गुलामगिरीच्या विचाराला येत्या 10 वर्षात उद्ध्वस्त केल्याशिवाय येणाऱ्या 1000 वर्षांसाठी भारताचा पाया सक्षम होणार नाही, असं ते म्हणाले.
महत्व को नकारा है. भगवान राम अपने आप में एक वैल्यू सिस्टम है. ओरछा के राजा राम से लेकर रामेश्वरम के भक्त राम तक और शबरी के प्रभु राम से लेकर मिथिला के पाहुन राम जी तक, भारत के हर घर में, हर भारतीय के मन में और भारतवर्ष के हर कण कण में राम है. साथियों, अगर हम ठान ले, अगले 10 साल में मानसिक गुलामी से पूरी तरह मुक्ति पा लेंगे और तब जाकर के ऐसी ज्वाला प्रज्वलित होगी, ऐसा आत्मविश्वास बढ़ेगा कि 2047 तक विकसित भारत का सपना पूरा होने से भारत को कोई रोक नहीं पाएगा.
या मंदिरासाठी योगदान देणाऱ्या दानशूरांचे पंतप्रधानांनी आभार मानले. राम मंदिराच्या निर्मितीशी संबंधित प्रत्येक श्रमिक, प्रत्येक कारागीर, प्रत्येक योजनाकार, प्रत्येक वास्तुकार या सगळ्यांचं त्यांनी अभिनंदनही केलं. राम मंदिर ध्वजारोहणानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ.